हृदयाचं आरोग्य टिकवून ठेवण्याकरता, स्वस्थ हृदय स्वस्थ राहण्याकरता कुठल्या प्रकारचा व्यायाम, आसन आपण करायला पाहिजे, त्याबद्दल आज आपण माहिती घेऊया. तर हृदयासाठी सर्वोत्कृष्ट व्यायाम म्हणजे चालणे आहे. ज्या वेळेला आपण फास्ट चालत असतो, ज्याला ब्रिस्क वॉकिंग असं बोलतात, त्यावेळेला आपल्या शरीरातील रक्ताभिसरण क्रिया सुधारण्यास मदत होते आणि त्याद्वारे हृदयाचं आरोग्य टिकून राहतं. आसनांमध्ये बोलायचं झालं तर ताडासन, वृक्षासन, गोमुखासन, भुजंगासन, पवनमुक्तासन, शवासन ह्यासारखे आसनं जर केली तर हृदयाचं आरोग्य हे उत चांगल्या प्रकारे टिकून राहतं. त्याचबरोबर प्राणायाम करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे, कारण सध्या हृदयविकारा होण्यामागचे सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे हा मानसिक ताणतणाव आहे. सर्वांना धावपळ असते आणि धावपळीच्या युगामध्ये सगळ्यांना मानसिक त्रास हा होत असतो. मानसिक ताणतणावामुळे हृदयविकार जास्ती प्रमाणात होत असतात आणि त्याकरिता मेडिटेशन करणं, प्राणायाम करणं फार गरजेचं आहे. प्राणायाम करत असताना आपण आपलं लक्ष जे आहे हे श्वासांवर केंद्रित करणं गरजेचं असतं. त्यामुळे असे व्यायाम म्हणजे असे प्राणायाम सतत रेग्युलर जर आपण करत असू तर त्याद्वारे मनाची एकाग्रता साधण्यास मदत होत असते, मन शांत होण्यास मदत होत असते आणि मानसिक ताणतणाव दूर होतात आणि म्हणून रक्ताभिसरण क्रियासुद्धा सुधारते आणि हृदयाचं आरोग्य टिकून राहतं. तर प्राणायामामध्ये अनुलोम विलोम प्राणायाम, भस्त्रिका प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम, कपालभाती प्राणायाम, तसेच ओंकाराचा जप या प्रकारे प्रकारचे प्राणायाम आपण करणं आरोग्याकरता अत्यंत हितकर ठरतात.